मी विधवा नव्हे, मी स्त्री. संगमनेरमध्ये परंपरेच्या बेड्या तोडून विधवा महिलांचा सन्मानाने हळदी कुंकू सोहळा संपन्न. ती विधवा आहे म्हणून तिने मंगलकार्यात सहभागी होऊ नये, या जुनाट आणि अनिष्ट प्रथेला बार्शी तालुक्यातील संगमनेर येथे मुठमाती देण्यात आली. मकर संक्रांतीचे औचित्य साधून एकता महिला मंच आयोजित मी विधवा नव्हे, मी स्त्री या क्रांतिकारी उपक्रमांतर्गत सुवासिनी आणि विधवा महिलांचा एकत्रित हळदी कुंकू सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. समाजातील दुजाभाव संपवून विधवा भगिनींना सन्मानाने मुख्य प्रवाहात आणणारा हा सोहळा उपस्थित सर्वांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला. क्रांतिज्योतींना अभिवादन अन सोहळ्याचा प्रारंभ. कार्यक्रमाची सुरुवात स्त्री शिक्षणाच्या जननी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंग जाधव व अन्य मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी एकता महिला मंचच्या वतीने उपस्थित पाहुण्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. मान्यवरांचे उद्गार, हा उपक्रम समाजाला दिशा देणारा. याप्रसंगी बोलताना पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंग जाधव भावूक झाले. ते म्हणाले की विधवा महिलांना हीन वागणूक देणाऱ्या समाजाला एकता महिला मंचने चपराक दिली आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणून त्यांच्यात नवचैतन्य निर्माण करण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद आहे. तुमच्या या साहसी कार्याला माझा सलाम. सामाजिक कार्यकर्ते आनंद पाटील यांनी महिला सक्षमीकरणावर भर दिला, तर सीना भोसले यांनी मंचाच्या कार्याचा आढावा घेतला. मंचाचे प्रमुख प्रभाकर क्षीरसागर यांनी मी विधवा नव्हे, मी स्त्री या भूमिकेमागचा उद्देश स्पष्ट करताना सांगितले की महिलांची ओळख ही त्यांच्या अस्तित्वावरून असावी, वैवाहिक स्थितीवरून नको. आनंदाचा उत्सव, खेळ, उखाणे आणि सेल्फीचा आनंद. केवळ भाषणेच नव्हे तर मनोरंजनातूनही महिलांचा आत्मविश्वास वाढवण्यात आला. महिलांसाठी विशेष स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम प्रियांका जोशी, द्वितीय मोना मोरे. उखाणे स्पर्धेत प्रथम क्रमांक अनिता पाटील, द्वितीय संगीता सावंत, तृतीय अश्विनी कळंब. यावेळी महिलांनी एकमेकींना तिळगुळ देऊन "तिळगुळ घ्या, गोड गोड बोला" म्हणत शुभेच्छा दिल्या. विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे सेल्फी पॉइंट. तिथे महिलांनी आनंदाने फोटो काढत सोशल मीडियावर हा परिवर्तनाचा संदेश पोहोचवला. यांची लाभली उपस्थिती. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी एकता महिला मंचच्या तालुका कार्यकारिणी सदस्या सानिया सय्यद, राजनंदिनी हाके, सीना भोसले, सत्यभामा माळी, नेहा बदे, सपना सावंत, माधुरी हाके, अश्विनी कळंब, विद्या पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीना भोसले यांनी केले, तर प्रास्ताविक राजनंदिनी हाके यांनी मांडले, तर उपस्थितांचे आभार सानिया सय्यद यांनी मानले. संगमनेरच्या या मातीने विधवा या शब्दातील दुःख पुसून तिला स्त्री म्हणून जगण्याचा सन्मान दिला आहे. सुवासिनी आणि विधवा महिलांनी एकत्र येऊन साजरा केलेला हा हळदी कुंकू सोहळा संपूर्ण जिल्ह्यासाठी एक आदर्श पायंडा ठरला आहे.